तर Rajesh More ठाकरे गटाच्या महिला आक्रमक झाल्यात. राऊतांसंदर्भात बोलताना मोरेंची जीभ घसरली. Sanjay राऊतांनी आनंद दिघे यांच्यावरती वक्तव्य केल्यानंतर घरात घुसून मारू अशी धमकी आमदार Rajesh More यांनी दिली होती. या विरोधात शिवसेना ठाकरे पक्षाच्या महिला पदाधिकारी कार्यकर्ते हे एकत्र आले. Sanjay Raut यांच्या भांडूप निवासस्थानी मोठ्या संख्येनं एकत्र येत त्यांनी हे आंदोलन केलं आणि यावेळेला Rajesh More यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तर ठाण्यामध्ये मात्र शिंदे गट आक्रमक झालेला होता आणि Rajesh More यांच्याकड यांच्या बाजूनं हे आंदोलन पाहायला मिळालं आणि वागळे इस्टेट परिसरामध्ये शिंदे गटानं हे आंदोलन करत Sanjay राऊतांचा पुतळा जाळला. शिवाय राऊतांविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली आणि या विरोधात ठाकरे गटाच्या महिला पदाधिकारी या देखील एकत्र जमल्या आणि त्यांनी हे आंदोलन केलं. Sanjay राऊतांच्या घराबाहेरची सुरक्षा मात्र आता वाढवण्यात आली आहे. या संदर्भात Sanjay राऊतांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
अरे तुम्ही वीर सावरकरांचं नाव बदलून नरेंद्र मोदींचं नाव देताय. हा नरेंद्र मोदींचा अपमान करताय की सावरकरांचा बहुमान करताय मला कळत नाही. ते पण सावरकरांच्या नाशिकमध्ये. आम्ही सावरकरांना भारतरत्न देण्याविषयी मागणी करतो.